या बातमीचे प्रायोजक आहेत आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र मिरज.
या बातमीचे प्रायोजक आहेत आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज.
तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती दारूच्या आहारी जाऊन व्यसनाधीन झाली असेल आणि त्या व्यक्तीमुळे संपूर्ण कुटुंबच अस्वस्थ झालं असेल तर काळजी करू नका, कारण दारूच्या व्यसनमुक्तीसाठी मिरजमध्ये आता नव्यानेच आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र चालू आहे. तरी गरजू व्यक्ती किंवा कुटुंबातील सदस्यांनी आजच संपर्क साधा. आमचा पत्ता: आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज, मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोर, बसवेश्वर पुतळ्याजवळ, मिरज. मोबाईल नंबर त्र्याण्णव झिरो नऊ पन्नास झिरो आठ झिरो तीन.
सांगली जिल्ह्याच्या सर्व विकास कामांचे श्रेय केवळ आणि केवळ संजय काकांनाच, केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांचे जत येथे प्रतिपादन. सांगली जिल्ह्याच्या सर्व विकास कामांचे श्रेय केवळ आणि केवळ संजय काकांनाच जाते, असे केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांनी जत येथे प्रतिपादन केले. सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार मान्य श्री संजय काका पाटील यांच्या प्रचारासाठी केंद्रीय मंत्री मान्य श्री नितीन गडकरी यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेदरम्यान मान्य श्री केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी आपल्या अभ्यासू वक्तृत्वाने ही सभा रंगतदार केली व पुढील प्रलंबित योजनेसाठी व विकसित भारतासाठी मोदींचे हात बळकट करण्याकरिता जतकरांना भाजपला बहुमताने विजयी करण्याचे नम्र आवाहन केले.
बहुतेक मी पहिल्यांदा जतमध्ये आलो, तिसऱ्यांदा आलो, पण आज मी जेव्हा हेलिकॉप्टरमधून वरतून बघत होतो तेव्हा माझ्या जुन्या आठवणीमध्ये हिरवं कुठे दिसत नव्हतं, पण आज सगळीकडे हिरवंगार बघून मला खूप आनंद झाला. मी आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो, आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. खरं म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की ज्यावेळी मी वॉटर रिसोर्सेस मंत्री होतो त्यावेळी संजय काका माझ्याकडे अनेक वेळा आले, देवेंद्रजींना भेटले आणि ते वारंवार मागणी करायचे की आमच्या भागातले जे बंद असलेले प्रकल्प आहेत ते सुरू झाले पाहिजे. काही केला मार्ग सापडत नव्हता. देवेंद्रजी आणि मी एकदा बसून आम्ही दोन योजना तयार केल्या. मीच मंत्री होतो सिंचन विभागाचा भारत सरकारचा. पहिली योजना होती प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना, ती ऑलरेडी मोदींनी डिक्लेअर केली होती. आणि दुसरी होती बळीराजा जलसंजीवनी योजना.
पश्चिम महाराष्ट्रामध्ये जे प्रकल्प बंद पडले होते त्याला गती देण्यासाठी भारत सरकारच्या वतीने प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेमध्ये आम्ही सात प्रकल्प घेतले व बळीराजा जलसंजीवनी योजनेत दोन प्रकल्प घेतले. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेतून प्रामुख्याने सांगली जिल्ह्यातील कृष्णा कोयना उपसा सिंचन योजना ताकारी म्हैसाळ, तसेच सोलापूर जिल्ह्यातील सांगोला शाखा कालवा आणि सातारा जिल्ह्यातील धोम, बलकवडी, तारळी, वान, कुडाळी व मोरणा असे पाच प्रकल्प त्यावेळी आम्ही या ठिकाणी भारत सरकारकडनं सिलेक्ट केले. या प्रकल्पाकरता मी सहा हजार करोड रुपयाचा निधी भारत सरकारकडनं माझ्या विभागाकडनं दिला आणि मला आज आनंद आहे की जवळपास सत्याहत्तर पॉईंट दोनशे त्रेचाळीस हेक्टर म्हणजे दोन लाख एकरापेक्षा जास्त सिंचनाच्या सुविधा या भागात निर्माण झाल्या. ही तुमच्याकरता जेवढी आनंदाची गोष्ट आहे तेवढीच एक शेतकरी म्हणून माझ्याकरता खूप समाधानाची गोष्ट आहे.
केले. अशी माहिती एस टी एन मराठीचे जत तालुका प्रतिनिधी अतुल कुलकर्णी यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.